नगर विकासासाठी 300 कोटींचा निधी देण्याचं आश्वासन निश्चितच पूर्ण करणार असल्याचं भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी सांगितलं. नगरमध्ये भाजपाचा महापौर होण्यासाठी राष्ट्रवादीने न मागता स्वतःहून पाठिंबा दिल्याचं सांगत दानवे यांनी शिवसेनेने भाजपाकडे प्रस्तावच दिला नसल्याचं सांगितलंय.
की प्रत्येक जणाला उत्सुकता आहे ना की किती दिवसात, किती महिन्यात, कोणी म्हणतं आचारसंहितेच्या काळात. तर मला असं वाटतं की आम्ही जिथं घोषणा केल्या, जिथं जिथं केल्या त्या सगळ्या ठिकाणी आम्ही पैसे दिले. तुम्ही असे त्याला आशावर नेऊ नका. त्यासाठी सक्षम महापौर दिला आम्ही. सरकार पूर्णपणानं त्यांच्या पाठीशी उभं आहे. आम्ही महापालिकेला वाऱ्यावर सोडणार नाही. असं आहे, राजकारणामध्ये आत्तापर्यंत जेवढ्या महापालिका झाल्या त्यातली फक्त ठाणे आणि नगर या दोन महापालिकेमध्ये आम्ही कमी पडलो आणि नांदेड. बाकी राज्यामध्ये ज्या महापालिका निवडणुका झाल्या ना त्याचा आलेख बघा काय. निवडणुकीमध्ये असं होत असतं एखादं. हे बघा, भारतीय जनता पक्षाने आमचे दारं उघडे ठेवले होते. मुंबई महापालिकेतही शिवसेनेने आम्हाला मदत मागितली नव्हती, पण या राज्यातल्या जनतेची इच्छा होती की शिवसेना भाजपने एकत्र यावं. सोमोटो आम्ही महापालिकेत त्यांना पाठिंबा दिला आणि आम्हालाही कोणा पाठिंबा मागितला नाही. त्यामुळं आम्ही आमचा फॉर्म तिथं भरला. शेवटी आम्ही राजकीय पक्ष आहे आणि जर आम्हाला कोणी पाठिंबा देत नाही आणि आम्हाला कोणी पाठिंबा मागत नाही तर शेवटी आम्हाला आमची मतं तर घ्यावंच लागणार आहे आणि म्हणून आम्ही फॉर्म भरला. आम्ही फॉर्म भरल्यावर ऐन वेळेला राष्ट्रवादीने आम्हाला पाठिंबा दिला आणि आमचा महापौर झाला. हा निर्णय नाही, हा स्थानिक लोकांनी घेतलेला निर्णय आहे.
सगळ्या नगरसेवकांची चीड झाली.
आमच्या कोणावरही कारवाई होणार नाही.
नाही नाही, पण तुमच्यामुळे त्यांच्यावर ही वेळ आली ना.
आमच्यामुळं कशाला आली?
मग
तुम्ही एका दगडात दोन पक्षी मारले, शिवसेनेला बाहेर ठेवलं, राष्ट्रवादीला अडचणीत आणलं.
आता बसपाचे पण 4 नगरसेवकांना घरी पाठवलं त्यांनी,
ते
हो.
मग त्यांना घेणार
नाही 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 नाही.
जाणार नाहीत, ते जाणार नाहीत.
त्यांना तुम्ही घेणार का? त्यांना घरी तर पाठवलं ना.
कोणला? अरे आम्ही तर यायला बी घ्यायला तयारी आले तर. आम्ही त्यांना आता स्वीकारलं आहे. आम्ही आमच्यावर कोणावर कारवाई करणार नाही. आमच्या झालेल्या माणसाला आमची मान्यता आहे. आम्हाला कोणी पाठिंबा मागितला नाही, आम्हाला कोणी पाठिंबा दिला नाही. राजकीय पक्ष म्हणून आम्ही रणांगण सोडून पळू शकत नव्हतो. आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरला आणि प्रसंग येताच काही लोकांनी आम्हाला मदत केली आणि त्याच्यामुळं आमचा महापौर बनला.